मस्त सपोर्ट करा आपल्या आगरी माणसाला, म्हणजे इथं बायांच्या जा साऱ्या जेवायला.
हा. हा.
आगऱ्यानं ठेवा झोपवा.
बरोबर.
हा.
नाही गो, जावंच ना कशी विसरत.
आता जुनी झालं बरं, आता नवीन लोकांना घ्या.
मग त्या पण नाही भेटलं. मी आता जाताना काढल्या काहीतरी मिठाई घेऊन जायते. चाललोच चाललोच.
पहिला पोरी होऊन दे.
होईल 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 होईल.
करती.
कोणला देवाला का आम्हाला कोणला पण
देवाला पण प्रसाद ना तुम्हाला पण प्रसाद.
ताई, तुमच्या अंगण वाराशेलवाचा ग खंडोबाचा सांगा. चला, आता आमच्या कुलीच्या देवाऱ्यामध्ये चंपाषष्ठीचा कार्यक्रम मस्त साजरा.
ना व्हिडिओ करते, थांब ना, बोलू नको काही.
का का आरडल्यावर? अरे बाबा, ज्या आता आल्या त्या पोरा.
केली केली करली.
मला कोणतरी पाठवील का? मी नव्हतो ना, मी आता आल्यावर ना पाठवील का कोणतरी. चंपाषष्ठीचे घट बसवले ना आमच्या देवाऱ्यामध्ये. कर भारी दिसतील का, कर भारी दिसतील. मंडळी, आता सगळी जमल्या ना आमच्या देवाऱ्यामध्ये. सगळी हजर मीच आता आल्या. ही माझी बाय आहे ग, आमची गाववाली, म्हणजे माझ्या मायाची आहे, पण बाय काही मला भेटायला येतच नाही. मी सावधची ना, आमच्या आमनेवाड्याची, म्हणजे शेजारी शेजारी आम्ही. सगळी जमल्या मस्त चंपाषष्ठीच्या कार्यक्रमाला. मला जरासं टाईम केला येवाला, कारण की लहान होतो ना. मी आता चिन्मयला जायला ठेवलंय ना, मी इकडे आले. नाही बघा, दीदीला लावलाय प्रसाद द्यायला. या गाईच प्रसाद खायला. सांग, प्रसादाच्या बद्दल माहिती सांग आता. हे का माहिती का प्रसाद येतो? हा मोठी प्रसाद वाढायला उभी राहिले.
ज्वारीची भाकर.
हा, बाजरीची भाकरी.
बैंगन का भरता.
ही अशी कशी भाषा आमची, बैंगन का भरता बोलते. हा, बरोबर बरोबर. पोर आमची हिंदीमध्ये बोलली.
हिंदीमध्ये बोलली.
हा, असू दे असू दे. हे बघा इथे हा, बरोबर बरोबर.
हिंदी पब्लिक पण बघते ना तुझे.
हे बघा, बाजरीची भाकरी आणि वांग्याचा भरता आजच्या दिवशी देवाला नैवेद्य दिला जातो. हा हा.
तेव्हा जी कोणी गावाला करतुवी ना, जी कोणी करतुकी किंवा घेणं देणं करतो तर देवानं त्याच्या तोंडावरचा त्याची बकरीच काप.
डायरेक्ट ब्लॉगमध्ये. लोकं मला शिवाय बकरी उभाच तोंडावर
जी करतोय ना ती तंगड्या तोडून टाक. जाम त्रास देतात एकामेकाला, असा त्रास देऊ नका ना, भोग भोगू नका, कारण आता नाही पण पुढच्या जन्मान जाम भोग भोगायला लागतील, हे लक्षात ठेवा देवा.
हा, बरोबर बरोबर. अरे कोण आवरी मोकाडन, कोण मोकाडन आवरी. पुढचे गला, पुढचे गला, आताच आताच बोला, पुढचे नाही पुढचा.
हा, आता कलियुग, इथेच करणं इथेच मारा, पण देवा डोकरेपर्यंत नका मारू, जवानीन मारा, तेव्हा त्यांना समजल का भोग कोणाला दिल्यावर कसे भोग भोगायला लागतात.
बरोबर बरोबर बरोबर, हा बरोबर बरोबर बरोबर. ताई आमच्या ही माझ्यावर पिसाळले म्हणजे तुमचं लक्ष काय, तुम्ही मध्ये
चला,
दरवेळेस मला घेता आणि आता मला विसरल्या म्हणून जाऊ दे बाबा.
पिचे नाही गो, जावंच ना कशी विसरत.
आता जुनी झालं बरं, आता नवीन लोकांना घ्याल तुम्ही.
असं काही नाही, आपली कॉमेडी चालते, ती कॉमेडी कोणी करू शकत नाही, नाही का?
भाजी करायची, भाजी करायची, भाजी करायची.
रताळ्याची खीर आणले का नाही त्या सांग.
त्या आई जाम
रताळ्याची खीर आणले का नाही त्या सांग. काय रिकामी आली का?
होतो आज मम्मीने
अय घर मालकीन बरी असता निमिता नटून मिक्स भजी आणली.
नटून घाई घाई मिक्स भाजी बनवून आणली.
अरे मला त्या पण नाही भेटलं. मी आता जाताना काढल्या काहीतरी मिठाई घेऊन जायते. चाललोच चाललोच. हा ना, अरे आमच्या मागे 1760 कामा लावल्या. हा ना, चल पण आलो ना देवाच्या पाया पडायला. हा बरोबर. अरे नंदाशी वखत चालले का सिगरेट तुमचा? काय चालले?
या बा आपल्याकडे आपण विकायला आहे ना 1500 रुपये भारी.
हा तुमच्या याचा हे सांगा ना, आयडी बीडी काय असेल तर सांगा ना व्हिडिओ मध्ये.
कशी दिसते मी?
आयडी बीडी काय असेल सांगा. आमच्या ताई
आमची साजनी क्रिएशन ही आयडिया आहे, त्याच्यामध्ये आपले मस्त साड्यांचे वगैरे आणि नऊवारी वगैरे ब्लाऊज, सब्यसाची ब्लाऊज सगळे आपण शिवू शकतो.
हा ब्लाऊज वर्किंग, ब्लाऊज वर्किंग. हा हा
आणि आपण प्रोफेशनल पण कोर्स केलेला आहे त्याच्याबद्दल.
बरोबर बरोबर. हा
महाराणी पण नऊवारी आपण शिवले.
हा
आणि त्याच्यामध्ये ना महाराणी पैठणीमध्ये ना तुम्हाला कस्टमाइज पण करून दिले जातील
असू द्या किचन मध्ये भारी येते.
हा
नऊवारी. आता माझ्या मुलीचा फोटोशूट होणार आहे 9-10 दिवसात, तेव्हा मी साजनी क्रिएशन यामध्ये टाकणार आहे, बघा
हा हा साजनी क्रिएशन ना? हा सजनी का साजनी का?
आणि लाईक करा. साजनी साजनी क्रिएशन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मस्त सपोर्ट करा आपल्या आगरी माणसाला.
साजनी क्रिएशनला सपोर्ट करा. हा ज्यांना कोणाला ब्लाऊज वर्क करायला द्यायचे असेल बिंदास द्या.
म्हणजे झाला नाही तर बायांच्या जा साऱ्या जेवाला आगऱ्यानं ठेवा झोपवा.
आहा हा बरोबर.
हा
ओय ताई,
वाजवला तेवढा गोंगाटाचं.
ओय तुझ्यात नंदचा गोंगाट असते दोघाही, तुझ्यात नंदचा मग
माझी नंतर लाराची
म्हणून आम्ही पण ऐकून घेतो ना लाराचे म्हणून.
नाही तुम्ही पण का ताई लाराच्या सगळ्या.
बघा आमची मायकरीन ताई, बाबा तुम्ही मला जाम आवडता.
बाबा आमची बाई तर जास्त लाराच्या. जय मल्हार.
ही पण माझ्या नंदास.
आमच्या या ताई पण लाराच्या, माझ्यासाठी सगळ्या नंदाशी लाराच्या ना.
हा बरोबर बरोबर बरोबर.
एक तर मी एकटीच आहो,
हा ए बा आम्ही का दोन दोन हो का? मी एकटी जाऊ सांगते.
मी बहिणीच एकटीच आहो ना.
असं असं. मंडळी देवारीमध्ये आलो ना का आमच्या अशी हसी मजाक मस्त गोंगाट बिंगाट असते. ही नंदाची पोरी आमच्या बघून घ्या.
लग्न करायचं आहे? आमच्या दीदीचं लगीन करायचं आहे, पण चांगला पोरे पाहिजे आम्हाला. बारीक सारीक पोरा बरोबर जेवून आल्या नाही तर कदारला नित्य पोराला तंद.
आम्हाला वाटलं किडनॅप तू शिव आम्हाला पिसवली. पहिलं पोरी होऊन दे.
होईल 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 होईल. कोणला देवाला का आम्हाला कोणला
देवाला पण प्रसाद ना तुम्हाला पण प्रसाद.
लोका पोऱ्या म्हणता तुम्ही पोरी म्हणता.
नाही, माझ्या पहिलं पोरी येऊन दे पोरी. जाम भारी भारी कपडे
प्रसाद दे ना.
मी व्यवस्थित आहे म्हणजे शिवाला म्हणलं, मी व्यवस्थित आहे, लगीन कर नाताला मला.
तुम्ही खा आणि टेस्ट करा, सांगा कसा बनले.
हा.
मी नाही बनवलं, खोटा कला बोला.
हा, देवाचा प्रसाद आहे, सगळंच लागला.
असल्यावर चांगला लागतो ताई.
मला चिरत भेटला ठीक गावाला. हा, जेवा जेवा. चला आता सगळ्यांना जेवायला बसवलाय. ओ तू हो का? तुला बघलात नव्हता मी काय. जेवा जेवा, लाजून नका, पोट भरून जेवा आणि परत बी जा. ए दीदी, ए फिरायला जावाचा परत येशील ना? नाही येशील फिरायला? कला कटाळली का आमच्या बरोबर? हा काय रे, वारा घ्यायचं का अंगण? कौश वाटी फिरवतो तू, भंडारा येऊन शक येईल बिला का वारा काय माल तुझ्या.
त्यांचे बापाचा धंद्याचा दिवस आहे आजचा.
असू दे, बरोबर आहे ना ग, धंदा पण महत्वाचा आहे ना.
पोरावी पण चालवला.
हा, पोरांना पण माहिती पडेल ना देव का असतो त्या. आवरा गोंगड बरं जत्रेला गेल्या तुझी लावा मग, लावा लावा. पाया पडलं का ती तुझ्या? भंडारा लावून यायचं ना आधी. चला ताई बसा, चला बसा बाबा, बसा. हा.
आवाज नाही येणार तुमचा.
या सगळ्या बसल्या का पाहुण्या आमच्या, आमच्या पोरी पाहुण्या. ए, तू पण बसले का? खा मग. ए, हर्षल, हर्षलचा पण बाशिक बांधायचा आहे का? हर्षल, हर्षल बांधायचा ना बाशिक?
बोल बोल ना, काय कामाची आहे मग?
आता तुम्ही शिकलं पाहिजे. हो. कारभारी ना तुम्ही. काय बोलता, माणसाबाई ना तुम्ही, मग तुम्ही शिकायला पाहिजे ना.
नाही ना, ब्लॉग बघा का, तुझी कॉमेडी सगळी आली व्हिडिओ मध्ये.
मला कमेंट करून सांगा.
हा.
मी कॉमेडी नाही, मी आलोच म्हणजे मी भाकर घेऊन
हे बोल ते देवाला तू बाबा बाबा आता तू चालला.
देवांत बोला, देवांत बोला मग
शिव बाशिंग लावते.
कोण?
घेतला, घेतला, तुम्ही बोला.
थांब, मला पदर पडला.
ताई, नवऱ्याने आग लावल्या का तुमच्या? इजवाल आता पटापट. कणाच्या तरी लावल्या आग. ओय, मला का आजी बोलशील का मग? आवरी मोठी नातीच माझी. द्या बाबा द्या. Thank you, thank you.
जे जे तयार आहे ना, पटापट वारदा.
जी आहे, जी आहे, जी आहे. आमच्या जरा आजीशी जेवायला वर चल ये. चांगला नवरा भेटेल मग. सासू सासरे बी चांगलेच असताना आपण जरा सुनाशिवाय नीट राहिलं, सासू सासरे पण चांगलं होतात नाही का?
बाबा, माझं तर काही सासू पण चांगली, नंदस पण चांगली.
नाही नाही, ये रे इथं बस आहे ना जागा. सगळीच चांगली आहे.
भारी.
चांगला आहे.
अक्का पाटील कुटुंब.
चांगला आहे. हा बरोबर, म्हणून ते एकत्र जमा होतात ना लगेच. ए बाई, औरंगाबाद दिलंस का काय? बस कपडा म्हणजे ना बस गो. नाही ना, जेवायला चल बच्चा.
तुम्हाला भात जेवायला मिळले त्या सांगा ना.
भाऊला डायबिटीज आहे? भाऊला डायबिटीज आहे? भाऊ डायबिटीज आहे? भात कमी जेवा, भाकर घ्यायची ना तुम्ही, भाकर आहे ना.
पाटील खानदान आहे शेवटी.
कोणच्या बापाला नाही ऐकत.
कशी
चला मंडळी, या आता जेवायला मस्त.
होय, हर्षल पापडांचं दे ना.
हर्षल लगीन करते का नाही? आम्हाला नाचायचा.
नको बाबा.
हा.
त्याचा बँड वाजल, तो माझा वाजल.
बरोबर बरोबर. सुना शैल्या, सुना शैल्या कोपऱ्या बसायला लागेल सासवाशी ना. चला मंडळी, या आता जेवायला. जाम टाइम पण झालाय ना, अजून बाजारात पण जावाचा. आमच्या गावात बाजार लागला भाजीपाल्याचा. नुसती धावपळ धावपळ धावपळ. या आता जेवायला. होय, नाही ना, निमाच्या घर बघून असं वाटेल निमाच्या अंगात देवल धाव. आखी पिवळी झाले.
देव आलं ना, बाबाला.
इकडे बघा कसा फुल जोरान काम चालू आहे यांचा दोघांचा. यो खाते चिकन राईस, तो खाते पापडी. नको ना आता त्याला खाऊन दे ना. त्यांचा दोघांचा काम बघा कसं चालू आहे. नाही, याला पापडी पाहिजे पाय खाल्ल्यानंतरी पण. बमच्या बमच्या आंघोळ केले तर कसं गोरा गोरा दिसतो एकदम चिकना. नको चिन्मय, जेवले तो त्या उलटा सुलटा नका देत जाऊ तुम्ही. तुम्ही झोपता रातचे 12 ना 12:30 वाजता मला बाहेर नालो तंदी सुसू ना आगू करायला. सोनू करो पास का देवा सोनू जसं काही भेटलात नाही खायला. सोनूचा स्पीड बा खायचा. हा कवरा स्पीड मध्ये खाते बा तो. हलकट हलकट हो. हे बघा याला वारू होला एक. मंडळी आता जाऊन आलो देवामधून आणि आम्ही आता दोघे पण जेवूनच आलो तिकडनं. यांना दोघांना पार्सल आणलंय जेवण. तर वाजल्यात बरोबर 10:30. जाम आज धावपळ झाली संध्याकाळपासून. रॅशनवर गेली, तिकडनं तिकडं गेली, परत आली, प्लांटवर गेली, अशी धावपळ झाली ना. नशीब गाडी होती, नाही तर आज रॅशन पण शक्य नव्हता ना बाजार पण शक्य नव्हता. आज बाजारात पण म्हणजे आमच्या कोपरगावचा बाजार पण असतो दर बुधवारी. मी जाणार, तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ पण देईन बाजारातला आणि फुल व्हिडिओ पण देईन. पण शक्य नाही झाला, जाम धावपळ जास्त झाली. हे पण नव्हते ना घरामध्ये. मग चिन्मय 7 वाजता, चिन्मय तू किती वाजता आला कामावरून? 8 वाजता ना? चिन्मय एक 7:30 7:45 वाजता कामावरून आला, तेव्हा मग त्याला प्लांटवर तिथे बसवलं, बोलवलं प्लांटवर आणि मग मी देवाऱ्यामध्ये गेले चंपाषष्ठीच्या कार्यक्रमाला. नाहीतर चिन्मय अजून लेट आला असतं तर मला काही शक्य पण नव्हतं जायला तिथे. मग हे तेवढ्यात आले, मग यांना सांगितलं बरं का मला तर काय मिठाई वगैरे काय घेऊन जायला नाही जमणार, येताना तुम्ही जरा. तर मग यांनी मिठाई आणली देवाऱ्यामध्ये घेऊन जायला. चला आता ब्लॉगचा करते एंड असाच, कारण का जाम जाम अक्षरशः दमलोय. फ्रेश वगैरे होईल ना लगेच झोपेल. चला आता झोप पण जाम बेकार आले एकदम. सो आता ब्लॉगचा मी करते एंड. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय.